नेवासा तालुक्यात विकास कामांचा धुमधडाका चालू असून विकास कामांचे उद्घाटन आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. तालुक्यातील खेडले काजळी प्रवरा संगम येथे महंत 1008 बालब्रह्मचारी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. खेडले काजळी व प्रवरा संगम येथे तब्बल 12 कोटी रुपये किमतीच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी शासनाच्या कल्याणकारी योजनांची माहिती दिली व माजी आमदार गडाख यांच्यावर टीका केली. यावेळी महंत बालब्रह्मचारी महाराज यांनी आशीर्वाद दिले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे नेवासाचे प्रतिनिधी भागवत दाभाडे यांनी. पाहुयात.
जी की ओर से बाला साहेब मुरकुटे और उनके समस्त परिवार को आशीर्वाद देते हैं कि भगवान इनको सद्बुद्धि दे। ऐसे एक उदाहरण है कि कोई मटका अगर नीचे से फूटा हुआ हो तो कितना भी पानी भरता रहे वो मटका भरेगा नहीं। इसी तरह मुरकुटे जी कितना भी तुमको काम बताते रहेंगे, अगर आपको सद्बुद्धि नहीं है तो काम ही नहीं होगा। इसलिए भगवान आपको सद्बुद्धि दे ताकि आने वाला जो कार्य है उसमें किसी प्रकार का विघ्न ना हो, ऐसे हम अपने ओर से आशीर्वाद दें।
सर्वांना होत असेल की आपण 2014ला जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाची पावती आपल्याला गेली 4.5 वर्ष कशा पद्धतीने मिळत चालली ते आपल्याला या विविध विकास कामाच्या उद्घाटन भूमिपूजन प्रसंगाच्या निमित्तानं आपल्या दारामध्ये आलेल्या या विकास गंगेच्या निमित्तानं आपल्याला निश्चितपणानं जाणवल्याशिवाय राहत नाही. राज्याची वाटचाल विकासाची आदरणीय या राज्याचं लाडकं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर सर्व मंत्रिमंडळ ज्या पद्धतीनं पारदर्शक कारभार करतायत आणि त्या पारदर्शक कारभारातनं आपण जर बघितलं वैयक्तिक लाभाच्या योजना असतील किंवा विविध विकास, आज जर आपण बघितलं तालुक्यामध्ये 700 ते 800 कोटी रुपये निधी प्रत्यक्ष आपल्या तालुक्यात उपलब्ध झालेला आहे. त्या कामात प्रेम पाठबळ त्यांच्या पाठीशी निश्चित आहे, परंतु तुम्ही भेटल्यानंतर ज्या प्रेमानं भेटता, ज्या अपेक्षा तुम्ही कामाच्या बाबतीत व्यक्त करता त्या अपेक्षांचा पाठपुरावा ते करतात आणि त्याची जाणीव ठेवूनच काम करतात. म्हणूनच आपण जर बघितलं तर या नेवासा तालुक्यातली तरी किमान VIP संस्कृती सन्माननीय आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी या तालुक्यातून हद्दपार केलेली आहे. आज जर आपण बघितलं मित्र हो, या ठिकाणी जे उपलब्ध झाल्यानंतर जर विकास कामाचं उद्घाटन बघितलं तर खूप दामदौलत होत असायची. तालुक्यात नाही फिरले आणि सर्वसामान्यात देखील राहिले नाही. सर्वसामान्य म्हणूनच ते सर्वांना उपलब्ध होतात. आणि म्हणूनच या ठिकाणी सर्वांना एक विनंती असेल की 2019 हे निवडणुकीचं वर्ष आहे आणि या निवडणुकीच्या वर्षामध्ये सुद्धा जसा आपण 2014ला योग्य निर्णय घेतला आणि आपल्या समोर वस्तुस्थिती समोर आली की विकास पैसा कशा पद्धतीनं आपल्या दारापर्यंत येतो, योजना कशा असतात, आमदार कसा असावा, या सर्व गोष्टीची कल्पना किमान नेवासा तालुक्याला तरी चांगल्या प्रकारे लाभलेली आहे. आणि म्हणूनच माझी सर्वांना विनंती असेल, आता पहिलं इलेक्शन हे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा नेतृत्व आपल्याला द्यायचं आहे.
ह्या सगळ्या योजना गोरगरिबांना अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या. धर्तीवरती मुख्यमंत्री मोदींनी देखील आपल्याला ज्या ज्या योजना दिल्या आपल्याला आजही उपयोगी ठरल्या. मला असं वाटत नाही की एखादं काम तरी झालं असेल. कागदावरती पुस्तकावरती आलं ते तेव्हा कळलं आपल्याला काय एवढा निधी मिळाला, पण वास्तविक आपल्याला त्याचा फायदा काही झाला नाही. फायदा कोणाला झाला? तो माझ्या आमदारांनाच झाला, त्यांच्या घरालाच झाला, त्याच्या पलीकडे कोणाला ते कळू शकलं नाही. हेच आज आपलं श्री क्षेत्र देवगड, प्रवरा संगम ते देवगड आज सुमारे 1 कोटीचा निधी या ठिकाणी आपल्याला मिळाला. या ठिकाणी अधिकारी आहेत गुंजाळ सर काय आहे, परंतु आमच्या ग्रामविकास मंत्री माननीय पंकजाताई यांच्या या मदतीनं मार्गदर्शनाखाली हा 25-15चा निधी या ठिकाणी मिळाला. आणि किती निधी मिळाला या दिलेला आहे. आज प्रवरा संगम ते गजानन गावारे वस्ती कोणामुळे झाले, तर मी आवर्जून या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, नामदार पंकजाताई असतील किंवा चंद्रकांत दादा पाटील असतील, आपले विश्वास सर्वसामान्यांना टाकला त्याचाच प्रत्यय आहे. काका यापूर्वी काय निधी येत नव्हता का? काका यापूर्वी काय निधी आला नाही का? आला, परंतु आपल्याला कळू शकला नाही किंवा तो आपल्याला कळून देखील दिला नाही. आज मात्र तशी परिस्थिती नाही. आज मात्र तुम्ही जी जी काय मागणी केली, जे जे विषय आपल्या समोर ठेवले त्या प्रश्नांना आपण न्याय दिलेला आहे आणि त्या मागणीप्रमाणे आपण ते कामं केलेले आहेत. भविष्यात देखील आपल्याला खूप काही कामं या ठिकाणी अजून करायची आहेत. रस्त्याला जेवढा निधी आपण आणला, बाकीच्या कामाचं काय, परंतु रस्ताच जर आपला मेन विषय आहे की आपल्याला जर दळणवळणच जर नसेल तर मला असं वाटतं आपल्याला काही करता येणार नाही. दळणवळणासाठी आपल्याला जी जी आपण शासनाकडनं मागणी केली होती ते आपल्याला कामं मिळालेत. भविष्यात देखील आपल्याला पुनर्वसनच्या माध्यमातून आपण गावागावी जी काय मागणी केलेली आहे ते कामं झालेत. अजून काही MSCBच्या वतीने निधी मिळाला, असंख्य डीपी आपण बसवल्या. आपल्याला 3 तास वीज झाली होती, आपण त्याची 6 तास केली. आपण 6 तास ही पूर्णपणे राहावी म्हणून आपले प्रयत्न आहेत आणि आपल्याला त्यामध्ये न्याय मिळणार आहे. आपली 6 तासापेक्षा कमी वीज आपली कपात होणार नाही. 67 कोटी बाबाजी, 167, 167 आणि यातनं होणारी अडवणूक पिळवणूक. आता यामध्ये मी तर म्हणेल की 2014ला तुम्ही परिवर्तन केलं, सर्वसामान्यातला माणूस आमदार केला.
सर्वसामान्यातला माणूस म्हणजे तुम्हीच आमदार आहे, त्यात तुम्हाला मी केव्हाही कधी भेटू शकतो. मागील काळामध्ये मला नाही वाटत की आमदारांचं तोंड तुम्हाला पाहायला मिळालं असेल, मिळालं असेल 2014ला आणि 2009ला, 2000 सुरुवातीला आणि शेवटी. परंतु आज तुम्ही मात्र सहजीसहजी मला भेटू शकता. सर्वसामान्य माणसातला जर लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल, खासदार असेल, तर तोच तुमचे प्रश्न समजून घेऊ शकतो. आता हे जे साखर कारखानदार आहेत, हे जे शैक्षणिक संस्था आहेत, यांना तुमचं काय घेणं आहे? यांना आमदारकी कशासाठी पाहिजे? काका, मी तर एवढं म्हणेल, माजी आमदारांना, गडाखांना आता आमदारकी कशासाठी पाहिजे? आता 50 वर्ष तुम्हाला लोकांनी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी दिलं, मग आता राहिलं काय? परंतु तुमच्या समोर जर विजन नसेल, दृष्टिकोन नसेल की आपल्याला काय करायचं आहे, तर मला असं वाटतं भविष्य हे आपल्या अंधारात आहे. शैक्षणिक कारखानदार, शैक्षणिक संस्था असतील, यांना आमदारकी फक्त त्यांच्या संस्था सांभाळण्यासाठी पाहिजे. आणि आज ही आपल्याला परवडण्यासारखी नाही आहे. आज लोकांमधला जर आमदार झाला, खासदार झाला, तोच तुमचं घराणं ऐकू शकतो, तोच तुम्हाला भेटू शकतो, तोच तुम्हाला या निमित्ताने न्याय देऊ शकतो. बुलबुल्यावरती काही दिशाभुला चालू आहेत आता, त्याच्यावरती जर विश्वास टाकला तर मला असं वाटतं खूप मोठं नुकसान होईल. सगळे सगळे घरदार सोनेकरांचं सगळे एवढे आता सध्या चालू आहे त्यांचं, याला भेट त्याला भेट, याला टोक त्याला टोक, याला काय पाहिजे त्याला काय पाहिजे, पण कधी निवडणुकीपुरतं. निवडणूक झाली का गुल, हे परत काही भेटणार नाहीत. हे अनुभव आपल्याला आले, एवढे अनुभव आपल्याला आलेले आहेत की मला असं वाटतं आता विषयाची परीक्षा घेण्याची काय अर्थ नाही. त्याआधी कधी मुस्लिम समाजाला अल्पसंख्याकांचा निधी माहीत होता, जातीला न्याय दिला. मला या ठिकाणी 2000 रुपये, 2500 रुपये हे स्थिर आहेत. FRP जर नसती तर आपल्याला या ठिकाणी साधारण 1500 रुपयावरती समाधान माग. 2021 पर्यंत सर्वांना घरकुल आम्ही देणार आहोत असं Modi साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे घरकुलं देखील येऊन राहिले. परंतु या निमित्ताने माजी आमदार गडाखांचे पत्र येत आहेत म्हणे आम्हाला की आम्ही तुमचे घरकुलं मंजूर करून दिले. आता जर माझं असं म्हणणं आहे, ही योजना केंद्राची आहे, ही योजना राज्य शासनाची आहे. आता धड यांना जर पक्षच नाही कुठला, यांना जर कुठला आधारच नाही, तर हे कुठून घरकुलं, कुठून या निमित्ताने डोल देणार आहे? आणि मला असं वाटतं जर खूपच तुम्हाला आत्मीयता आहे लोकांची, तुमच्याकडे कारखाने आहेत, तुमच्याकडे एवढे मोठे एज्युकेशन संस्था आहेत, तुम्ही त्यांना आणि मग तुम्ही मात्र स्वतःची छाती बडावी, यात कुठलं गैर नाही. परंतु या ठिकाणी येऊन त्यांनी इंदिरा आवास घरकुलाचं उद्घाटन केलं. मला असं वाटतं करण्याबद्दल काय हरकत नाही, परंतु Modi साहेबांचा फोटो लावून करायला पाहिजे होतं, कारण Modi साहेबांनी घरकुलं दिले या निमित्ताने. तर थोडी नजर टाकली तर मला वैसा फल आज नाही तो निश्चित कर, मुद्दाम वाचत.
एवढंच सांगेल की जे व्यक्ती शनी भगवंताच्या झोळीमध्ये हात घालतात, जे पुढारी शनी भगवंताच्या दानपेटीतनं पैसे काढतात, तिजोरीमध्ये टाकतात, त्यांना परमेश्वर कधीच माफ करू शकत नाही. जनता जनार्दनांनी त्यांना 2014लाच न्याय धडा शिकवलेला आहे, परंतु जर महत्व नाही, त्यांना जर अध्यात्माचं जर महत्व नसेल तर ते गोरगरिबांची काय सेवा करू शकतात? ही त्यांना मिळणारच आहे. जे जे काय काम होईल तुम्हाला स्मरून, सिद्धेश्वराला स्मरून, भगवान दत्तात्रयाला स्मरून आम्ही या ठिकाणी काम करू. आमच्याकडं कोणावरती अन्याय भविष्यात कधी होणार नाही, प्रत्येकाला त्याचा न्याय दिला जाईल. सर्व जाती धर्मातील लोकांना न्याय, सर्व 18 पगड 10 बलुतेदार यांना घेऊन आपल्याला हे सर्व राजकारण समाजकारण करायचं आहे. तालुक्यातलं की त्या गावाला आपण निधी दिला नाही, पूर्णपणे 127चे 127 गावांना आपण बाबाजी निधी दिलाय. आणि भविष्यात द्यायची आहे की Modi साहेब हे आपल्या भारताला, या देशाला एक पर्याय आहे साठी आणि जनता करता हा या निमित्ताने आपला ध्येय राहणार.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.